नमस्कार, मी सुनीता बुरकुल, Cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना पुरणपोळीचा पूर्ण स्वयंपाक करतोय. पूर्ण इथे मी भजे वगैरे सगळं करणार आहे, पूर्ण थाळी बनवणार आहे आज आपण इथे. तर ती झटपट कशी बनवायची ते इथे मी सांगितलेलं आहे. तर आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. इथे मी एक वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे, ती आता स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला. स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची आपल्याला. त्याच्यामध्ये हळद टाकायची, तेल टाकायचं, म्हणजे जे आपण बॉईल करू त्यावेळेस मग ते वरती येणार नाही. तर झाकण लावून याच्या 4 ते 5 शिट्ट्या चांगल्या मऊ होतो शिजवून घ्यायचे डाळ. आता मी इथे 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा वाटी मैदा घेतलेला आहे. मैद्याने काय होतं की आपल्या ज्या पोळ्या आहेत ना त्या तुटत नाही, मस्त छान नरम होतात. आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे चवीनुसार, थोडीशी हळद. हळदीने ना कलर छान येतो पोळीला, म्हणून हळद टाकायची. आणि थोडं थोडं पाणी टाकून याचा आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे छान असा. बघा इथे पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता याला आहे ना थोडासा आपल्याला तेलाचा हात लावून घ्यायचा आहे, म्हणजे मग काय होतं की याला आहे ना पापडी येणार नाही. मग असं तेलाचा हात लावून तर आपण 10 ते 15 मिनिटांसाठी साईडला ठेवून देऊ. इथे आता आपला कुकर पण झालेला आहे, डाळ शिजलेली आहे, थोडा थंड होऊ देऊ आता आपण तो. आता आपण इथे कटाची आमटी बनवून घेतोय. त्याच्यासाठी मी आता इथे 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे, ते भाजून घ्यायचं आपल्याला. जास्त पण काळा नाही करायचं. अशी पूर्ण भाजून घ्यायची.
ते थंड करून घेऊ, मग मी याला किसून घेऊ, म्हणजे मग मिक्सरला आपल्याला पटकन बारीक कर. बघा, आता आपण इथे कटाच्या आमटीचं वाटण करून घेतोय. इथे मी 2 कांदे भाजून घेतले होते, त्याच्यामध्ये अद्रक टाकायचं 1 इंच, 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि एक खोबरं आपण जे आता भाजून घेतलं ते मी असं किसून घेतले. म्हणजे मग काय होतं की पटकन दळल्या जातं. कोथिंबीर, भरपूर कोथिंबीर घ्या. आणि आता हे आपल्याला दळून घ्यायचं आहे. बघा, इथे आता आपला कुकर पण थंड झालेला आहे. मस्त थंड झालेला. तुम्हाला डाळ दाखवते मी. हे बघा, मस्त शिजलेली आहे. काही आपण एका चाळणीत काढून घेऊ. तर इथे आपण भात करतोय. भाताला मी पाणी ठेवलेलं आहे, 1.5 तांब्या पाणी घेतलेलं आहे मी. तुम्ही तुमच्या तांदळानुसार घ्या, किती पाहिजे पाणी त्यानुसार टाकायचं. काही काही तांदळांना पाणी जास्त लागतं, काहींना कमी लागतं. मीठ टाकते चवीनुसार. थोडंसं तेलाची धार टाकायची, म्हणजे मग काय होतं की भाताला छान अशी चमक पण येते आणि मोकळा पण होतो मग भात. आता या पाण्याला आपण छान उकळी येऊ देऊ. आता आपण कटाची आमटी बनवून घेतोय. त्याच्यासाठी मी इथे तेल टाकते. 2 ते 3 चमचे तेल टाकायचं कटाच्या आमटीला, म्हणजे मग छान असं कट पण येतात तिला. ते गरम होऊ देऊ.
हा बघा, इथे आपण मसाला दळून घेतलेला आहे, छान बारीक दळला गेलेला आहे. तर आपण हे जे दळून घेतलेला मसाला आहे ना, तो आता छान तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. हा स्लो गॅसवरच परतवून घ्यायचा आणि तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आता हा आपल्याला. बघा, इथे छान असं तेल सुटलेलं आहे याला. आता आपण याच्यामध्ये मसाले घालू. लाल तिखट 1 चमचा, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. हळद एकदम थोडी टाकायची आहे. इथे मी काळा मसाला घेतलेला आहे, 1 मोठा चमचा घेतलेला आहे काळा मसाला. आता हे छान परतवून घ्यायचं आहे. आपण हे जे डाळ शिजवून घेतलेलं होतं ना, ते पाणी टाकायचं आहे, म्हणजे मग छान अशी घट्ट आणि चवदार अशी आपली कटाची आमटी तयार होते. थोडं पाणी टाकते मी वरतून अजून. आता हिला छान अशी उकळी येऊ देऊ. चवीनुसार मीठ टाकायचं. बघा, इथे आपल्या कटाला बघा मस्त असा तरी आलेली आहे, छान झालेली आहे. आता मी इथे गॅस बंद करते. आपला भात पण झालेला आहे. तर आपण इथे डाळीला तडका देऊन घ्यायचा आहे. इथे मी डाळ चाळणीने चाळून घेतलेली आहे, बघा अशी मस्त झालेली आहे. तर आपण याच्यामध्ये गूळ टाकतोय. इथे मी हा गूळ किसून घेतलेला आहे. छान परतून घ्यायचा आहे तो. आपण इथे 1 वाटी डाळ घेतलेली होती, इथे मी अर्धा वाटी गूळ घेतलेला आहे. याला चांगला चटका देऊन घेऊ आपण.
बघा, इथे आपले मस्त पुरण बी झालेलं आहे. आता त्याला झालं कसं समजायचं? आता हे जे आहे ना उलटणं, ते असं बघा, असं राहिलं म्हणजे मग समजायचं आपलं झालेलं आहे चटका देऊन. आता हे पूर्ण आपण थंड करून घ्यायचं आहे. एका डिशमध्ये काढून घेते मी. आपल्याला हे पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यावरच मग आपल्याला पोळ्या करता येईल मस्त. हे बघा, आता हे पूर्ण थंड करून घ्यायचं आपल्याला. आता हे मी फॅन खाली ठेवून येते. आता आपण इथे रस बनवून घेतोय. आंबे मी छान स्वच्छ धुवून घेते आता. म्हणजे मग काय होतं की पावडर वगैरे लावलेली असते ना आंब्यांना, मग ते धुतल्या जाते चांगली. इथे मी हापूस आंबा घेतलेला आहे. आपल्या इथे भात झालेला आहे, रशी झालेली आहे, पुरणाला चटका देऊन पण झालेला आहे. इथे मी कांदा पण कापून ठेवलेला आहे भज्यांसाठी. अजून तरी काय कोणी आलेलं नाही आहे जेवायला. आलं की मग गरमागरम भजी काढू. तोपर्यंत आता आपण रस बनवून घेऊ. बघा, इथे आता आपला रस पण झाला. आता इथे मी अर्धा वाटी साखर टाकते. तुम्ही तुमच्या आंब्याच्या गोडीनुसार टाका आणि असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, मी मिक्सरचा वापर नाही केलेला आहे. असा छान रवीने घोटून घेतला ना, मस्त येतो मग आपला रस. असा मस्त घोटून घ्यायचा. तुम्हाला दाखवते मी चमच्याने. हे बघा, मस्त झालेला आहे असा रस आपला.
मिक्सरला केला ना तो जास्त येऊन जातो, असा चिकट चिकट येतो. मग बघा असा करायचा, छान मस्त चव पण लागते आणि मस्त टेस्टी पण लागते. आता आम्ही फ्रीजमध्ये ठेवून देते. हे बघा इथे पीठ पण छान असं आपलं मग भिजवून झालेलं आहे. त्याला मी थोडंसं असं भिजवून मळून घेतलेलं आहे. आता इथे आपलं पुरण पण छान तयार झालेलं आहे, बघा मस्त झालेलं आहे. आता आपण पोळ्या लाटायला घेऊ. बघा कसे मस्त फुलल्या आहेत आपल्या पोळ्या, हे बघा छान फुगल्या आहेत. हे बघा अशा दोन लाट्या करून घ्यायच्या. लिंबूपेक्षा थोड्या कमी घ्यायच्या, नाही तर तेवढ्या घेतल्या तरी चालेल. तुमच्या अंदाजाने घ्या, तुम्हाला केवढी मोठी पोळी करायची त्यानुसार. तर त्यामध्ये मी पुरण टाकते. असं पूर्ण सगळीकडे व्यवस्थित असं पांगरून घ्यायचं, म्हणजे मग काय होतं सगळीकडे व्यवस्थित असे ते पुरण लागल्या जातं आणि कडेपर्यंत येतं. मग असं हातावर थापून घ्यायची, म्हणजे मग काय होतं हे जे कडा आहेत ना आपल्या ह्या सुटत नाही आणि पोळी फाटत नाही. थोडंसं पीठ टाकायचं आणि हाताने असे थापून घ्यायची थोडीशी, म्हणजे काय होतं की याच्यातले जे एअर बबल्स असतात ना ते मग निघून जातात आणि पोळी फाटत नाही आणि व्यवस्थित लाटल्याही जाते आणि फुगते पण मग व्यवस्थित. हे बघा असे छानपैकी लाटून घ्यायची पूर्ण, फाटत नाही काही नाही, व्यवस्थित मस्त असे. बघा मी आता थोडं तूप टाकते वरतून. लाटून झाले का मग असं तूप टाकायचं. बघा छान अशी फुलते मग, बघा मस्त फुलते मग पोळी. आता मी पलटी करते. पुन्हा तूप लावायचं आणि छान असे भाजून घ्यायचे, दोघी साईडने भाजून घ्यायचे, मस्त फुलतात. फक्त पीठ आहे ना थोडं जास्त वेळ भिजत ठेवायचं, म्हणजे मग काय होतं की छान फुलतात. हे बघा फाटत नाही काही नाही, मस्त येतात.
इथे आपली पोळी तयार झालेली. बघा, इथं तेल मस्त छान गरम झालेलं आहे. तर आपण तळून काढून घेऊ. बघा, किती फुगतात ते आपल्या कुरड्या, बघू शकता तुम्ही. आपण मागच्या वर्षी पण कुरड्याची रेसिपी टाकलेली आहे मी, तुम्ही जाऊन चेक करू शकता. मस्त फुलतात, बघू शकता तुम्ही, पांढऱ्या शुभ्र आलेले आहेत. हे बघा, बिवडे पण बघा मस्त फुललेले ते. याची रेसिपी मी आता नाही, पुढच्या वर्षी टाकेल, कारण आता पावसाळा चालू झालेला आहे. हे बघा, मस्त फुलतात बिवडे पण. आता आपण इथे भजे काढून घेतोय. त्याच्यामध्ये गरम तेल टाकते मी, कारण छान असे कुरकुरीत आणि मस्त फुलतात पण. मग तुम्ही याच्यामध्ये सोडा वगैरे नाही घातला तरी चालतो. मग पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त इथं आपले बघा किती छान मस्त आलेत आपले इथे भजे पण, बघू शकता. बघा, मस्त आलेत कुरकुरीत. हे पण काढून घेते मी. इथं आता आपला पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. बघा, इथे मस्त असे आपले पूर्ण थाळी बनवून झालेली आहे, बघू शकतात तुम्ही. आता कसं आंब्याचे दिवस संपायला आले आहेत, म्हणजे पाऊस पडायला लागला आहे ना, मग त्याच्यामध्ये किडे वगैरे राहतात, मग जास्त आमरस करायला नाही भेटत, म्हणून मग मी आज ही थाळी बनवलेली आहे. हे बघा, मस्त छान अशी बनलेली आहे. कुरड्या पण बघू शकता तुम्ही किती छान मस्त आलेल्या आहेत ते. हे बघा, पोळ्या बघा किती नरम आहे, बघू शकता, मस्त नरम आलेले आहेत ते. बघा, इथे आपण पूर्ण थाळी बनवून तयार केलेली. इथे मी रस पण केलेला आहे. तो रस आपण मिक्सरला न करता रवीने घोटून घेतलेला आहे. खूप छान टेस्टी बनतो हा रस. ह्याच पद्धतीने जर केला तर खूप छान बनतो आणि टिकतोही चांगला, काळपट होत नाही मग. तर तुम्हाला जर रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत नमस्कार.